हे पहा किती मोठे मोठे आहेत. हे पहा, बोलतो हे सरस टाकून गेलेले आहे पूर्ण. त्याला आता मुंग्या आणि आळ्या आलेत, हे आता पूर्ण काढून टाकून द्यायचे. नमस्कार मित्रांनो, मी dilip jadhav. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि भरपूर दिवसातून आज व्हिडिओ बनवतो आहे. रात्री गावी आलो आहे, म्हणजे सकाळी पोचलो, तर थोडा टाईम भेटला तर चला बोललो आज एक ब्लॉग बनवूया. भरपूर दिवस बनवला नसल्यामुळे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. पहा गावचं कसं क्लायमेट छान आहे ते त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की हे पहा. गावचं क्लायमेट पूर्ण पूर्ण धुकं धुकं बसलेलं आहे. पाऊस आता एकदम थोडा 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 पडतच राहतो आणि हवा खूप जोरदार आहे. हे पहा, हे पूर्ण स्ट्रॉबेरीचं प्लॉट होतं. पावसात पूर्ण हे असं होऊन जातं, पूर्ण खराब. पावसामध्ये काही होत नाही, भरपूर पाऊस असतो. हे पहा पूर्ण धुकं धुकं आहे. हे पहा रानातून असं चालावं लागतं गावाला. फणस बघायला आलोय, भरपूर सारे फणस लागलेत. मित्रांनो या बघू, या फणसावरून फणस काढले तर चार, त्यातले दोन पिक्के आहेत. शिडी घेऊन चढावं लागलं. बाबा दोन घेऊन जात आहेत. मित्रांनो हे पहा पेरूचं झाड आहे. पेरू बघा किती भरपूर आलेत त्याला. हे पहा खूप मोठे मोठे लागलेत. हे पहा अजून दाखवतो हा बघा. हे पहा किती मोठे मोठे आहेत.
हे पहा, भरपूर सारे आहेत. ही बघा केळीची झाडे आहेत तिकडे, भरपूर सारे असे आहेत. ते वांदरं काय ठेवत नाहीत केळी आली की. क्लायमेट बघा पूर्ण धुकं धुकं एकदम. हे पहा, गावाला पूर्ण अशा पावसामध्ये झड्या बनवतात. हे नेचाचं झाड आहे, याला नेचा बोलतात. पावसामध्ये कुजत नाही आणि पाणी पण त्याच्यावर साठवून ठेवत नाही, ते पाणी पूर्ण निघून जातं त्याच्यावरचं. हे अशा प्रकारे बनवावं लागतं पूर्ण, कारण पाऊस भरपूर असल्यामुळे. प्रत्येकांच्या घराला असे दिसेल. कोण प्लास्टिक बांधतात, कोणी असे नेचांच्या झड्या बनवतात नॅचरली. बाबा काळू काळू. तर हे पहा, इथे मधाचा बॉक्स होता, पण त्याच्यात आता मधमाशा नाही आहेत, ते गेल्यात निघून, व्यवस्थित बघितलं नसल्यामुळे. हा बॉक्स मी घरी घेऊन जातोय. आतमध्ये कसं आहे ते तुम्हाला तिकडे बाहेर नेऊन खोलून दाखवतो. पूर्ण ओपन केलेलं आहे बॉक्स. हे बघूया, असं पूर्ण आहे मधाची पोकळ्या बोलतात, हे सरसं टाकून गेलेलं आहे पूर्ण. त्याला आता मुंग्या आणि आळ्या आलेत, हे आता पूर्ण काढून टाकून द्यायचं. हे पहा, अच्छा पूर्ण पूर्ण खराब झालं आहे. हे पहा, हे पूर्ण खराब झालं आहे, ते पूर्ण साफ करतोय मी एक एक. हे असं बनवता खाली ते पूर्ण भरलेलं असतं, पण आता हे खराब झालं आहे पूर्ण. हे पूर्ण आळ्या आल्या त्याला, ते सोडून गेले त्यामुळे आळ्या पकडल्या. हे पहा, पूर्ण आता हे साफ करून ठेवायचं. अशा प्रकारे हे झालंय. मित्रांनो, हा पहा खाली गावात जायची रस्ता आहे. डोंगर उतरून जावं लागतं खाली गावामध्ये. हे मी असे वरती राहतो डोंगरावर. पाऊस उघडलाय थोडा.
पूर्ण. ही खाली कोयना नदी, हा खाली गाव आहे, डोंगर उतरून जावं लागतं बाजूबाजू. हे पहा, पहाड तिकडे धबधबे दिसत आहेत नुसते. तर हा छोटासा धबधबा इथून जातोय खाली, खोल आहे. कॅमेरा घेऊन आलो नाही. निघायची आता तयारी चालू झाली, निघतोय आम्ही आता. आज पाऊस कमी आहे. गावाला आलं की असं सर्व घेऊन चालली.
तुम्ही या ना मुंबईला या म्हणलं तर काय येत नाही.
पहा ॲटमॉस्फिअर काय आहे ते जबरदस्त. घराच्या जवळच आहे वॉटरफॉल. मित्रांनो हे पहा, हे Mahabaleshwar <clears throat> पावसामधलं.
इकडं आतमध्ये मार्केट आहे, मार्केटमध्ये आम्ही गेलो नाही, इकडून बाहेरूनच निघा. छोटे छोटे वॉटरफॉल आहेत रोडला, मोठा आहे खूप गाडी आहे. हा बघा मोठा आहे धबधबा. आणि हे पहा धबधबा इथे मध्येच थांबलेत, खूप मोठा आहे हा वॉटरफॉल. सर्वजण पावसाचा आनंद घेत आहेत. खूप मोठा वॉटरफॉल आहे. चला बघा इथे आता क्लायमेट बघा काय जबरदस्त आहे एकदम. हवा खूप जोरात सुटलंय.